नमस्कार मंडळी, मी सारिका राजगुरू. Gharguti tadka -1मध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. मी केलेले आहे बेसन रवा लाडू, खूप छान झालेले आहे, मस्त झालेलं आहे. तर आज याची रेसिपी आपण पाहूया. इथे मी घेतलेला 2 वाटी बेसन घेतलेलं आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून त्यामध्ये 1 चमचा तूप आणि थोडंसं दूध घालून घेऊया. बेसन आणि दूध घातल्यामुळे आपला लाडू हा मस्त असा दाणेदार होतो. दूध आणि तूप घालून हे मिक्स करून घेऊया आणि याची गुठली होता कामा नये, हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतरून हे पीठ आपण एका चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या पिठामध्ये जी काही गुठली असेल ती निघून जाईल. इथे मी पॅनमध्ये 1 वाटी रवा घालत आहे. हा छान असा भाजून घ्यायचा आहे, मंद आचेवर रवा भाजून घ्यायचा आहे. तो हलकासा लालसर होईपर्यंत हा भाजून घ्यायचा आहे. आणि आता आपण घालून घेऊया वरून 1 चमचा तूप. तूप घालून हे आपण भाजून घेऊया. मंद आचेवरच आपला रवा भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघा थोडासा हलकासा लालसरपणा आलेला आहे रव्याला. आता रवा बाजूला काढून त्याच पॅनमध्ये जे मगाशी बेसन पीठ चाळणीने चाळलं होतं ते घालून घेऊया आणि त्यामध्ये 2 चमचे तूप घालून घेऊया. मंद आचेवरच हे बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मगाशी आपण ज्याप्रमाणे रवा भाजलेला आहे त्याचप्रमाणे बेसनसुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपलं बेसन भाजून झालेलं आहे. त्यामध्ये आता मगाशी जो आपण रवा भाजला होता तो घालून घेऊया. साधारण 15 मिनिटं बेसन भाजायला आणि 5 मिनिटं रवा भाजायला वेळ लागतो आणि हे सुद्धा मंद आचेवरच भाजायचं आहे. तर इथे वरून आपण 4 चमचे तूप घालून घेऊया. बेसन पीठ परतताना एकदम तूप वापरायचं नाही, तर चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं करून तूप घालायचं आहे. आता पुन्हा रवा आणि बेसन साधारण 15 मिनिटं हे भाजून घेऊया. मंद आचेवरच हे भाजायचं आहे. रवा आणि बेसन भाजून होतोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. तर आता इथे आपला बघा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की घरी बेसन रवा लाडू ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. खूप मस्त झालेला आहे, अगदी हॉटेलात मिळतो त्याप्रमाणे याची बेसन रवा लाडूची चव झालेली आहे. खूप छान झालेला आहे. आपण पुन्हा 2 चमचे यामध्ये तूप घालून घेऊया आणि हे पुन्हा आपण भाजून घेऊया.
इथे रवा आणि बेसन आपलं छान पद्धतीने असं भाजलेलं आहे. तुम्ही कलरसुद्धा बघू शकता. इथे आपलं भाजून झालेलं आहे. आता लाडूमध्ये घालते आपण विलायची पावडर करून घेऊया. इथे मी विलायची घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यात साखर टाकून त्याची पावडर करणार आहे. विलायची पावडर करून झाल्यानंतर आपण त्याच मिक्सरच्या भांड्यात 1.5 वाटी साखर घेऊन बारीक करून घेऊया. आपण ज्या पॅनमध्ये रवा आणि बेसन भाजलेला होता त्याच पॅनमध्ये तूप घालून त्यामध्ये सुकं खोबरं भाजून घेऊया. सुकं खोबरं परतून झाल्यानंतर ड्रायफ्रूटसुद्धा आपण यामध्ये भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं लाडवामध्ये घातल्यामुळे त्याची चव खूप छान होते. सुकं खोबरं आणि ड्रायफ्रूट्स आपले तुपावर तळून झाल्यावर आपण काढून घेऊया. भाजलेला रवा आणि बेसन घेऊन त्यामध्ये आपण घालून घेऊया विलायची पावडर, मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर घालून घेऊया आपण मिक्सरच्या भांड्यात जी आपण साखर बारीक केली होती ती घालून घेऊया आणि आता हे मिक्स करून घेऊया. विलायची पावडर साखर मिक्स केल्यानंतर आपण घालून घेऊया ड्रायफ्रूट्स आणि सुकं खोबरं आणि आता हे पुन्हा मिक्स करून घेऊया. आता हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर आपण घालून घेऊया 1 चमचा तूप. तूपसुद्धा आपण मिक्स करून घेऊया. मला इथे जवळजवळ अर्धा पाव तूप लागलेलं आहे. तर ह्या पद्धतीने आपण तूप घालून घ्यायचं आहे. लाडवाचं पीठ तुम्हाला जर कोरडं वाटत असेल तर तुम्ही आणखीनही तूप वापरू शकता. तर इथे आपल्या पिठाला व्यवस्थित भरपूर असं तूप लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता लाडू पण खूप छान वळता येतो. ह्याच पद्धतीने आपण असे लाडू वळून घ्यायचे आहेत.
एक एक करून आपण सगळे लाडू वळून घेऊया. तर इथे असे एकसारखे लाडू वळून झालेले आहे. बेसन रव्याचे लाडू करताना घरात खूप छान वास सुटलेला आहे, खमंग असा वास सुटलेला आहे. तुम्हाला मी लाडू फोडून दाखवत आहे, बघा खूप छान झालेला आहे. चव तर मात्र मस्तच झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you for watching. Bye.